बस आता एवढे डॉक्युमेंट देऊन दिले मी की आमचं लोन सँक्शन होऊन जाणार. लोन सँक्शन झालं एक बार की गावात मस्त दुकान करून घेतो किराणा, टेन्शन राहत नाही. बाबाचं चालू राहते, माझं चालू राहते. बस आता साहेबाला कंटाळलो म्हणून म्हणू आता एवढं हे अप्रूव्ह झालं होऊनच जाते म्हणे साहेब. एवढं डॉक्युमेंट द्यास लागते जमा करून, एवढं झालं की झालं आमचं काम सँक्शन, टेन्शन नाही, झंझटच मिटून जाते. हं? हे माझे जॉब करू करू बी काही फायद्याची गोष्ट नाही आहे इथं. हं? काही पैसा नाही मागं पडत, काही नाही. होलसेल मस्त दुकान खोललं गावात नाही, टेन्शन नाही राहत. हं? हे जास्त किराणा दुकान पण नाही आहे गावात नाही, उलच्या टपऱ्या टुपऱ्या आहेत. आमचं दुकान थोडं मोठं राहणार तर मस्त चालेल.
आता बापा काय करू राहिलं हे माणूस कागदपत्र घेऊन? काय चालू आहे ह्या माणसाचं? काय काळ कबाळा करते बाई ना, बायकोला काही सांगत नाहीत. हां, असे माणसं कधी समोर जात नसतात जे बायकोच्या लपून लपून कामं करतात. हां, बायकोला काही सांगतच नाही. काय गिनतात का नाही काय माहीत बायकोले, काय वाटते आणि काय नाही ते यांले गिनतच नाहीत बायकोले. हां, काही विचारत नाही आणि काहीच नाही. मॅटवानाचे माणसं असे, हां, काहीच करत नाही जिंदगीत तरक्की. हाय, काय करू राहिले हो माय, कायचे कागदपत्र आहेत हे?
अहो काही नाही ना, तुला म्हटलं नाही का लोनसाठी म्हटलं होतं मी. हां, बाबांना मी लोन टाकलं नाही का किराणा दुकानासाठी, गावात किराणा दुकान टाकतो म्हणून, तर त्याचेच कागदपत्र आहेत हे. तर साहेब म्हणे हे हे कागदपत्र आणा म्हणे तुम्ही, हे कागदपत्र दिले म्हणे की 100% तुमचं लोन सँक्शन सँक्शन आहे म्हणे, असे सांगू राहिले साहेब. तर आता तेच म्हटलं, आज डॉक्युमेंट दिलं ना तर माझ्या लोन डायरेक्ट एक महिन्यात अप्रूव्हल होऊनच जाते म्हणते साहेब. म्हणे काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला लोन भेटलं म्हणे एक महिन्यात, असे म्हणून राहिले साहेब. मग लोन काढलं की म्हटलं करून घेऊ आपण किराणा दुकानचं आपलं.
बाई बाई बाई, या माणसाला अकल नावाची चीज आहे का नाही? हो, काहीच अकल नाही ह्या माणसाला म्हटलं बापा. हं, सगळे पोरं म्हटलं आपलं आपलं पाहतात, या माणसाले काही अकल येईन काय माहीत, काही अक्कल येईन या माणसाले. का हो, तुम्हाला अकलीचा पता आहे का नाही म्हटलं? हां, अकलीचा पता आहे का नाही? मी तुम्हाला मागच्या बाईने समजून सांगितलं. हां, आत्या बाईसमोर मामाजीसमोर पण म्हटलं होतं, माझी गोष्ट तुम्ही लोक तिथं दाबून देताय. हां, पण मला ज्ञान आहे ना, या सगुणाले सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे. माय नाव मायनं सगुण असंच नाही ठेवलं, मी सगुण करतो. हां, मी जसं म्हणतो तसं होत असते. हां, तुम्हाला काही वाटते का हो? तुम्हाला काही वाटते का? हां, काहीच वाटत नाही बहिणा. आता आपल्या गोप्याले शाळेत टाका लागत नाही का? एक पोरगा आहे आपल्याला, हां, दुसऱ्या लेकराचं प्लॅनिंग करावं लागेल आपल्याला आता काही ना काही. हां, म्हणजे तुम्ही आता लोन काढून घेसान, मग आमची येले करसान का? हां, दुकान चाललं तर बरं, नाही तर मग काय करसान, कसं करसान मग? हां, कसं करसान म्हटलं, दुकान नाही चाललं तर तुमच्या नावावर लोन काढवले, लोन आले त्यालाच पकडतात. आता बाबाची तर वय एवढी आहे, बाबाला तर वय कोणी लोन देणार नाही, मग कोण तुम्ही? ह्या जवान तंग तयार, हां, तंग तयारपणा करू राहिले निरा. म्हणजे पोराचं आणि बायकोचं काही घेणं नाही आहे तुम्हाला. तुम्हाला फक्त तुमच्या बहीणचं, हां, मायचं यांचं तुम्हाला घेणं आहे.
आता काय बोलवली हो पागलसारखी तू? हां, अक्कल नाही, हे नाही, ते नाही, हे शानपट्ट्या मारवली काय?
शानपट्ट्या मारवली का म्हणजे काय? हां, शानपट्ट्या मारवली म्हणजे काय? हां, पोराला आपल्याला पोरगं नाही आहे का? हां, एक लहानसं पोरगं आहे, त्याला पाहा लागत नाही का आपल्याला त्याच्या फ्युचरच्या बाऱ्यात नाही?
माझं त्याच्यासाठीच करू राहिलो ना, दुकान गिकान टाकू राहिलो. एक बार धंदा बसून गेला की बसून गेला आपला, मग कायच्या भरोशावर घेऊन अजून जेव्हा लोन काढलं तेच आहे ना का तेव्हा माझ्याजवळ आहे खजिना, ते माझ्या खजिन्यातले पैसे देते.
आता बापा मायचं खायला आणता, माय माय बापाचं खायला नाव घेता इथं, ते काय आले करायले पुरले इथं तुमचं करायले, त्याला काय घरदार नाही आहे का? पोरीचं करतील? हां, तुमच्या मागं लागून आली नाही मी, माय पुरं जिम्मेदारी आहे तुमची करणं माय लेकराचं.
तू कायले आली व? तू कायले आली मारून या रूममध्ये? जाय ना तू काम करणं. बायाचे काम आहे भांडे घासणं आणि तेवढे स्वयंपाक करून कपडे वाहू घालणं, ते करणं हे माणसाचे काम आहे, मला करू दे.
आता बापा मला काय समजायला हो तुम्ही? हं? माय म्हटलं हे होतं. हं? मी BA शिकलेली हा. माय ग्रॅज्युएशनमध्ये फर्स्ट इयरमध्ये सेकंड इयरमध्ये मला इकॉनॉमिक्स हा विषय होता. हां, त्याच्यामध्ये किती मला टॉप केलेला आहे मी इकॉनॉमिक्समध्ये. मला काय तुम्ही हलक्यात नका घेऊ म्हटलं. सगळ्या गोष्टीची मला भनक असते. हां, काय समजायला तुम्ही मला? तुमच्या बाप रान तुमची माय म्हणते बाबू घे बाबू घे बाबू हॅट टिल्ल्यावानाचा. हां, बाबूला काय आहे बाबू? हो हो मा हो बाबा हो मा हो बाबा. म्हणजे चाललं तर बरं, नाही तर लोन आले तुम्हाला पकडतील, बँकेवाले तुम्हाला पकडतील.
मग आता तू सांग मला काय करू? राहू दे, फाडून टाकू हे कागदपत्र. हा, पैसे काय आभाळातून पडतील काय?
आता बापा आबाडतून काय येऊन पडतील हो माय? हां, माया जर बुद्धीने चालले ना म्हटलं तुम्ही, माझ्या विचाराने चालले तर मी काय दुसऱ्याची नाही आहे, याच घरची सून हा. मी का कुठं काय घेऊन चालली का? का माय माय बापाला दोन पैसे देऊ राहिली? माया ऐकसा ना सगुणाचं, माया बुद्धीने जर चालसान म्हटलं, जोही माझ्या बायकोच्या बुद्धीने चालन ना तर त्याला समोरच जाणं आहे. माया ऐका थंड दिमाकानं. हां, तुमचा दिमागच गरम असते बापा, फालतू मला बोलता बडबड बडबड गावता माया मागं. पण मी जे बोलतो ना ते खरं बोलतो. आता ऐका. हां, आई बाबाचं तर हातालेच करणं आहे, आहे की नाही म्हटलं.
हे पाय सगुने, मला गोल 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 काय घुमू नको. हा, डायरेक्ट जे गोष्ट आहे की नाही ते पटकन सांगून दे. इकड तिकडचं अशा तशा गोष्टी करून मला सांगू नको. पटकन गोष्ट सांग आणि मोकळी होय.
बरं बापा सांगते, ऐका मग माझी गोष्ट. मी काय म्हणून राहिली, आता रागिणीच्या लग्नाचे पैसे होते की नाही, रागिणीच्या लग्नाचे, रागिणी तर गेली पाहून, आता रागिणी गेली पाहून, मग आता त्या पैशाचं काय करता, काय करता काय त्या पैशाचं? हां, तशीच आहे FD झाली माझ्यावर FD. आता लग्न असतं ना तिचं, 2 महिन्यांना लग्न नसतं का रागिणीचं? हां, 2 महिन्यात लग्न काढून राहिले ते. आता FDचे पैसे तसेच तर आहेत तिला म्हटलं 5 लाख रुपये. मग ते 5 लाख रुपये काय काय ठेवतात बँकेत ठेवून? मग काय काय काम आहे काय आता त्या पोरीला देता का त्यांचे ते? हा, तिचं तोंड पाहत नाही म्हणते रागिणीचं, हे तोंड पाहत नाही म्हणते. मग पैसे बँकेत राहून काय करतील? आता लोन पण बँकेपासून घेऊन ना, ते पैसे आपण घेऊन घ्या.
हे काय बोलली हो तू नाजूका? जरा माटम बमच आहे बा तू, बमच्या बमच पडतो. आई बोलली का बापा? हा, रागिनीचे तेव्हा बहीणचे पैसे आहेत. हा, लहानपणापासून बाबानं आईनं थोडं जमा करू करू, हा, पैसे जमा करून तिच्या नावानं FD केली होती. हा, FD केली होती 2 लाखाची, त्याच्यावर 3 लाख व्याज घेऊन ते 5 लाखाची झाली. हा, ते स्त्री धन आहे, तिच्यासाठी जमा करून ठेवलं होतं. जेव्हा ते लग्नाला येईन तर 2 लाखाचे दागिने करू म्हणे. हा, काही तिच्या मनानं काही त्या नवरदेवाले कपडे करू म्हणे. हा, कपडे घेऊ म्हणे. हा, 3 लाखाचं लग्न करू म्हणे. असे ते पैसे होते. तू काही बोलतो का बा? काही बोलत राहतो निरा.
आता माय मी काय बोलली आलं, काय बोलली काय आलं? बरोबर तर बोलेल ना मी. थोडं शांततेने घ्या, दिमागाला लाईट लावा. हां, मी काय म्हणेल ते बरोबर आहे काय? आता ते बाबा बँकेत पैसे, आता काय जे कपडे ना, आता काय तर सोनं पाहून गेली ना, तोंड काय करून गेली आपलं? हां, तोंडाला काळीच लावली आपल्या. हां, मग काय फायद्याची गोष्ट? हां, आता काही स्त्री धन नाही आहे ते, आपलं धन आहे आपलं.
पण नाही हो, मला नाही वाटत आई बाबा मानतील म्हणून.
तुम्ही फक्त विषय छेडा, विषय छेडा, तुम्ही फक्त बाहेर जा, आई बाबा बसेलच आहेत. हां, तसे रागीन झाले, राग करू आले सगळेजण, त्यात मी अजून तेल टाकतो. हां, टेल म्हणजे आता तुम्हाला खराब नका वाटू देऊ, तुमची बहीण आहे, पण कसं आपल्याला जरूरत आहे ना बा पैशाची. हं? आता ते तसे बँकेत राहतील पैसे, ते का तसे ठेवता का? आता हे पोरगी ते गेली पाहून, नाव ठेवलं का तुमचं नाव बदनाम करून गेली ना पुरी रागिनी, पाहून गेली ना तुमच्या तोंडावर, हां कालिक मारून गेली ना. मग आता काही आहे काय खरं त्या पोरीचं? आता बाबा म्हणतात तोंड मी पाहत नाही तिचं, असं केलं तर नाहीच पाहा लागेल बाबा तोंड, कायले पाहा अशा पोरीचं तोंड, ते तोंड काळं करून चालली गेली.
पण कसं बा मला नाही समजू राहिलं काय म्हणू काय नाही, मला काही कळत नाही बा. तू काय म्हणून राहिली मला समजमध्ये नाही राहिलं व्यवस्थित. फालतू हंगाम नाही झाला पाहिजे कायचा.
बापा हंगामा होतच नाही ना. आता मामाजी म्हणजे आत्याबाई आणि बाबा टेन्शनमध्ये आहेत. हां, पोरीच्या टेन्शनमध्ये आहे, रागीचा भूत राग करू राहिले ते. आता आता कोणी आहे नाही हटकेलं ना, हटक्याला गिटक्याला कोणी. हं, आजी आहे, आजी तर तुमच्याच इकून आहे, नाताच्या इकून कधी हक्का नाताच्या हक्काला जास्त बोलते आजी. हं, तर मी काय म्हणते, ते अर्चना नाही भानगडी आणि रागिनी नाही आहे, कोण बोलन त्यांच्या पक्षात नाही, कोणी नाही आहे. आता मीच हाव, तुम्ही फक्त गोष्ट छेडा, समोरचा मावला मी पाहतो पुरं काय बोलायचं आहे. नाही पैसे घेऊन दाखवले 5 लाख रुपये तर नावाची मी तुम्हाला माहीत आहे सगुणाच नाही हा. माईनं असंच नाही ठेवलं माय नाव सगुणा, ले हाव मी <laughs> सगुणच पाहतो.
आता तुझं तर बरोबरच आहे ना, मला बरोबर वाटलं तुझं. जसं की आपण बँकेकडून लोन घेऊ राहिलो, आपल्याच पैसे बँकेत नाही आहेत, आता रागिनीचं लग्न तर करायचं नाही आहे. हां मग तेही बरोबर आहे तुझ्या हिशोबानं.
माझ्या हिसाबच बरोबर असतात, फक्त तुम्हाला लोकांना गलत वाटतो मी. हं? आता हे नाश्ता राहू द्या, मग करा, मग तो गरम करून पहिले तुम्ही आई बाबा संग बोला आणि पटकन हे काम करून घ्या. तुम्ही विषय काढा, बाकीचं मी पाहतो सगळं.
बरं बरं बोलतो मग मी बाबा संग.
<laughs> जमलं हो माय देवा, असंच माझा नवरा माझ्या साथ देत राहिला ना म्हटलं, या घरावर पुरा कब्जा करून घेईन मी. हं? पुरं माया बसमध्ये करीन लोक, पैसा आदला सब माहिती येईन देवा, असं चल दे. <laughs> या माणसानं पहिली बार मा ऐकलं बाई. हं? चल माय आता बराबर घेतो आट्यात नाही बुडाबुडीले. सूरजचे बाबा हे घ्या पोह्याचा नाश्ता करून घ्या, पोहे बनवले, कांदा पोहा बनवला. चायत कोणता मसाला टाकला वा, मस्त केला व चाय, चाय मस्त केला वय ना, मस्त लागू राहिला. मा ते मसाला आणला ना तो कॉफीचा, हां कॉफीचा मसाला आणला ना, बाजारात गेलती तर मी म्हटलं कॉफीचा मसाला घेतला, चाय एकदम कॉफीसारखीच लागते टेस्टी. हो माय भल्ली मस्त लागू राहिली हो चाय.
रागिनीने खाल्ले का? हं? कांदा पोहा आवडते ना रागिनीले? पोरीला दिले का पोहे?
सूरजचे बाबा
या पोरीची आठवण काऊन येते काय माहित मला एवढी? हं? पोरीची हर गोष्ट आठवण येते. हं? पाणी प्यायच्या वेळेस आठवण येते पोरीची, काही आणलं पाणीपुरी आणली तर पोरीची आठवण येते. पोहे तिले लय आवडतात ना रागिनीले. हं? त्याची आठवण काही एवढ्या लवकर जातील ना माझ्या मनातून. तिनं लय गलत व्यवहार केला, केला तर केला, पण मी बापच आहो ना. तिने भुलली लवकर मला, नवऱ्याला बोलू नका. 2 दिवसाचा नवरा झाला नाही त्याचं तिला पाणी राहिलं एवढं. हां, आपल्या बापाचा एवढा त्यांना अपमान केला, तिला त्याचं काही नाही वाटलं. हां नवरा नवरा करू राहिली मोठी.
समजू शकते हो मी, समजू शकते, पण तुम्ही समजून घ्या. आता सुखी संसारात पडली ते, हं? दुसऱ्याची आता सून झाली ते, आपली लेकबाई नंतर आता कोणाची सून आहे घरची ते.
हो म्हणजे सून झाली तर माईबापाचं काही नाही, बापाचा मान सन्मान करू नाही करू.
अहो ते पहिले होतं, आता तसं नाही राहिलं. हं? ते पोरामध्ये किती परिवर्तन आलं, त्या पोरामध्ये परिवर्तन आलं, त्याला त्या रागिणीचं प्रेम कळलं, म्हणून ते जवाई आले की नाही बरं, आपल्या दादा लोक आले ना, काही आले का ते जवाई? समजून घेत जावं सूरजचे बाबा.
हो हो म्हणजे लेकरासमोर कधी मायबापाला झुका लागते. हां, पण कधी लेकरं मायबापाचा विचार नाहीत करत.
पाहुणे बा, जाऊ द्या बरं, जाऊ द्या. हा घ्या, खाऊन घ्या बरं, पोहे खाऊन घ्या. काही टेन्शन नका घेऊ, होऊन जाते सगळं चांगलं. पाहिजे पोरगी डबल येईल, पोरगी आहे ते म्हणतात ना, पोरीसारखी माया देवानं कोणालाच नाही दिली बरं. हां, आखरीले माया दया पोरीलेच येते.
हो, तिला कांदे पोहे आवडतात ना, म्हणून आठवण आली मला मापोरीची, रागिनीची.
पा म्हटलंच ना, <laughs> पाहुण्याचं लय जीव आहे ना रागिणीतनी. आलंच ना आखरी रागिणीचं नाव तोंडावर. चल बाई, कुठं ना कुठं माणसाच्या मनात अजून बी पोरीप्रती माया आहे. मला तर वाटलं माया पोरीचं तोंड पाहतात का नाही जिंदगीभर. नाही नाही, थोड्या वेळसाठी आहे नाराजगी हे. देवा असंच होऊ दे, लवकर लवकर मग पोरीला भेटायला मला जाऊ दे बाबा.
बाबा, मी काय म्हणतो तो? हा बोल रे सूरज, काय म्हणलं बेटा? बँकेत चालला वाटते. हा, आज बँकेत बोलावलं होतं ना साहेबांना, तर काही कागदपत्र राहिलं आहे. हो हो बाबा, मला बँकेत बोलावलं होतं, पण मी काय म्हणून तो एक गोष्ट होती. हो हो, बोल ना बेटा, बोल ना. मला यायला लागते का सांगा?
आई, हे माणूस बी असंच आहे, मॅट आणि बाप बी मॅट. हं, पटापटा बोलावून ह्या माणसानं घ्या ना मीरा काही थंड दिमाग कसं माणूस आहे काय माहीत बाई. माझ्यासारखं पोरगं पाहिजे तडक फडक.
बाबा, हा मी काय म्हणून होतो, आता आपण बघा, आपण ज्या बँकेतनी FD करेल ना आपल्या रागिनीची लग्नासाठी केली होती, हां, त्याच बँकेतून लोन घेऊन आपण. मग बाबा, आता माय म्हणणं असं आहे की जसं बा ते जे FD आहे ते FD मोडून टाका ना मग. आता आता रागिनीचं लग्न केलं ना, रागिनी लग्न केलं, आता आपल्या काही खर्च नाही आहे रागिनीचा. हं, मग ते पैसे आपण त्याच्यावर बिझनेस करू ना.
आता बापा कोण आला रे बापा दिमाग तुला एवढा? हां, अरे बापा, ते लेकबाईचे पैसे आहे ना, हां, लेकबाईसाठी जोडलेले आहेत, त्याच्यावर बिझनेस करता का तुम्ही? रागिनीने भले लग्न केलं असन म्हणा ना, हां, पण आता 2 दिवसांनी नाराजगी असते पोरी संग, मग ते स्त्री धन आहे ना, त्याच्यावर बिझनेस करता का?
नाही नाही आजी, तसं नाही म्हणून राहिलो. आता लोन बी काय बँकेतून काढू राहिलो ना, मला ते पैसे देतच आहे. बाबा बोलत नाही म्हणते, रागिनीनं गलतच केलं ना. सूरज, हे काय बोलू राहिला तू बेटा? हा, ते जरी झालं तरी आमची पोरगी आहे ना.
आता नाही चुप राहत, आता बोलतोच मी. बाबा, आजी, मोठे तुम्ही पोरगी पोरगी करत फिरू राहिले तिले. हां, रागिनी पोरगी आहे, तिनं मर्यादा ठेवल्या का घराच्या? मर्यादा ठेवल्या का तिनं घराच्या? हां, सगळ्यातून काळं करून गेली ना, बाहेर जाऊन पा ना शर्मिंदा व्हावं लागते. तिनं तर विचार नाही केला, हां, ननदबाईनं काही विचार नाही केला, पाहून चालल्या गेले. हां, पाहिला प्रेमी चालल्या गेल्या. हां, ते ज्या पोरासंग लग्न ते झालं होतं, लाख लाख बोलून गेला. हां, इतकी आपली बेइज्जती केली, आजूबाजूला लोक ऐकत होते, मग त्याही बेइज्जतीने तुमचं मन शांत झालं नाही का? हां, माझ्या नवऱ्याची किती बेइज्जती राहिली. हां, आमचे माझ्या नवऱ्याची बी बहीण आहे ते, खाली वर मान म्हणजे किती बेइज्जतीच बेइज्जती आहे आमची जिकडं तिकडं.
आई, बाबा, आजी, तुम्हाला सगुणाचं बोलणं थोडं गलत वाटत असेल. मला पहिले गलत वाटलं, पण एका तऱ्हेने ते गलत नाही बोलू राहिली ना. आता ते पैशाचं काय करणार आहे? आपण रागिनीच्या लग्नासाठी ठेवलं होतं, आता लग्न तर झालं ना, लग्न झालं ना, तिने मनाने केलं लग्न. मग आता बाबा म्हणाले आपल्या घरी ते येणार नाही, आमच्या घरी जाणार नाही आहे, मग प्रश्न काय राहिला? मग आता ते पैशाचं करणार काय आहे? म्हणजे बँकेमध्ये ठेवून करता काय त्याले? हां, तेच पैसे आपण बँकेवाल्यांकडून व्याजाने घेता काय?
बापरे बाप, सूरज, मी ती आजी हो बेटा. हां, त्या मायची माय हो मी. हां, मी समजू शकतो तू काय म्हणून राहिला तर. हां, पण बापा ह्या गोष्टीसाठी मी सहमती देणार नाही आहे. तू बरा आहे, हां, पोराचा हक्क त्या नावावर वावर आहे बाबू, घर आता त्या बापा नावावर वावर आहे. हां, बाप वावर तुला देणार आहे, हे घर पुरं तुला देणार आहे. हां, त्या दोघी बहिणी म्हटलं एक रुपया तरी मागतील नाही, त्याची गॅरंटी मी देतो बाबू. हां, हक्काची गोष्ट करायला पाहिजे कोणा बी. हां, त्या लेकबाईसाठी 2-2 रुपये हजार हजार रुपये करून ते भाई बापानं FD केली, FD झाली 5 लाखाची. आता पूर्ण मनानं लग्न करो काही करो, पण त्या नावानं ठेवले आहेत ना पैसे, मग आज ना उद्या संबंध चांगले होतीलच ना. हां, पण तिचं स्त्रीधन आहे ते त्या पोरीला द्यायला पाहिजे. हां, मग ते आता पळून गेली तर काय तिनं काय गलत वर चूज केला का बाबू? हां, तिच्या खुशीनं तिच्या मनानं. आजची जनरेशन तेच आहे. फक्त आपलं म्हणणं होतं की बा चांगलं पाहा, दारुडा गंजिट्या, हां, काही असे लोफर पोरांसंग जाऊ नाही, छपरी पोरासंग, पण एकदम खानदानी चांगल्या घरात गेली, हां, सगळं चांगलं आहे ना बापा, मग काय त्रास आहे का? हां, आपली पहिली पोरगी त्या घरात दिला आहे. जी बस करा बस करा, त्या रागिणीची गुणगान गाय ना. हां, तोंडाला एवढं काळा लावून गेली, लग्न तिचं तय झालं होतं, सगळ्या झाली होती तरी हां एका प्रेमियासंग पाहून चालली गेली. हां, कुठं तोंड टाकायला जागा ठेवली नाही तरीसुद्धा त्या पोरीचा पक्ष घेऊन राहिले तुम्ही. बाबा आई म्हणतात ना ते आपल्या घरी आली नाही पाहिजे, बरोबर म्हणताय, मी त्यांच्या पक्षात हाव. हां, बरोबर बोलायला त्या, म्हणजे एवढी बेइज्जती करून आपली पाहून गेली हां नवऱ्यासंग, मग आता आपल्या घरी येऊन म्हणजे मा नवऱ्याला बोलू नका. म्हणजे बाबाचा किती कचरा केला त्या आदित्यानं, किती बोलला तो. हां, आणि पोतीची बेइज्जती कम केली का रागिणीची? मग तेव्हा काही वाटलं नाही तुम्हाला? एवढी बेइज्जती झाल्यावर बेइज्जतीवर बेइज्जती बेइज्जतीवर बेइज्जती केल्यानंतरही तुम्हाला रागिणीशी रिश्ता ठेवायचाच आहे?
तुम्हाला जे शब्द गलत पाठवले पण ते बरोबर बोलायली.
मी म्हणते ते FD तोडून टाका आणि त्याच्या पैशाचं किराणा दुकान खोला. आता ते किराणा दुकान काय आम्हीच चालवणार आहोत का? हां, फक्त आमच्या लेकाला भटन का? हां, त्यात तुमची जवाई, हां तुमची पोरगी नाही आहे का? हां, आता पोराला दिला तर काय फरक पडू राहिला? हां, लग्न काय धुमधामनं करणार आहे का तुम्ही रागिणीचं? बाबा मी सांगून देते तुम्हाला, हां, जे पोरगी आपल्या खानदानचा मान ठेवू शकली नाही, सगळ्यांनी तोंड काळे करून चालली गेली पाहून, मग पाहून जाऊ द्या ना. हां, काही अधिकार नाही तिचा या घरावर, आपल्या लोकांवरती आपला अधिकार नाही म्हणून पाहू नका. पाहून तर गेली, तिचा ते पायात बशील. वहिनी इतकं खराब ना, हां, आम्हा पोरींसाठी एवढं खराब म्हणा वहिनीचं, रागिणीला अशा बोलत आहेत. हां, काही लाज नाही वाटत काय वहिनींना? वहिनी वहिनी. अर्जू, होय बाई अर्जू आली आता. आता हे काय आली मॅडम इथं? वहिनी तुम्ही तुमच्या मर्यादा बोलू नका. हां, तुमच्या मर्यादा बोलू नका. हां, तुम्ही कोणाबद्दल बोलत आहे ते नीट लक्ष द्या तुम्ही. हां, तुम्ही तुमच्या नणदबद्दल बोलत आहेत. हां, काय गलत केलं माझ्या बहिणीनं? हां, तोंड काळे केलं, तोंड काळे केलं. तुम्ही काय केलं? तुम्ही माझ्या भावाच्या मागं लागून आलेला आहात. हां, म्हणजे काय पळून लग्न केलं किंवा मनाने प्रेम विवाह केला तो गलत असतो का? हां, गलत असतो का तो? हां, चांगलंच पाहून केलं ना तुम्ही बी. तुमच्या घरी काय तुम्हाला असं म्हणतात का? हां, तोंड काळं करून गेली, तोंड काळं करून गेली. तुम्ही तर मारे जाऊन भावाच्या घरी जाऊन पडता. हां, भावाच्या घरी जाता, तिथं खाता पिता दिवाळी करता. आणि माई बहीण प्रेम विवाह केला, आम्ही प्रेम विवाह केला, हां, तर तुम्हाला तो वाईट वाटत आहे. हां, म्हणता की ती तोंड काळं करून गेली, तुम्ही तोंड काळं करून आला का तुमच्या माहेरावरून? अहो तुमची बहीण पहा म्हटलं कशी बोलू राहिली. हां, वहिनीचा मान सन्मान आहे की नाही म्हटलं. हां, पहा कशी बोलू राहिली. वहिनी तुम्ही पहिले मान देणं शिका, हां, ननदले मान देणं शिका. हां, आम्ही तुम्हाला काही म्हटलं नाही, हो तर शब्द तूच गेला नाही आज. मी माझ्या माहेरी आली. हां, माझ्या बहिणीबद्दल इथं एवढे शब्द बोलणं चालू आहे, सर्व कान खोलून ऐकू राहिले. हां, काय गलती केली माझ्या बहिणीने रागिनीनं? काहीच गलती नाही केली. तुम्हाला काही अधिकार नाही आहे. हां, बोलण्याचा अधिकार फक्त माझ्या आई वडिलांले, आम्हाला, मा आजीले, हां, मा भावाले आहे.
तुम्हाला कोण अधिकार दिला बोलायचा?
अर्जू, हे काय बोलली? हा, वहिनी आहे ना तुझे, वहिनी आहे ना.
दादा, वहिनीचा मान वहिनी जर ठेवेल ना सांभाळून तर मी मान देणार वहिनीला. पण वहिनी जर आपल्या हदा पार करतील ना तर मी त्यांना त्यांची हद आठवून देणार आहोत की ते हद कुठपर्यंत आहेत म्हणून. त्यांची हद त्यांनी पार करावं नाही, त्यांनी त्यांचा विचार करावा त्यांच्या लेकरांचा. आम्ही त्याच्यामध्ये बोललो तर आम्ही गुन्हेगार, पण आम्ही आमच्या हद वहिनीला पार करू देणार नाही आहेत. हां, वहिनीने तुमच्या पुरते मर्यादित ठेवायला पाहिजे. आमच्या बहिणीमध्ये, आमच्या आईवडिलांमध्ये हस्तक्षेप करण्याचा काही अधिकार आम्ही वहिनीला दिला नाही आहे आणि कधी देणार सुद्धा नाही आहे. आमचं काही करू नका, काही नका करू. हां, पण दादा, रागिणीला काळ तोंड करून गेली, चालली गेली पाहून, मागं लागून गेली, हे अपशब्द बोलत आहे. हां, बिरादरीमध्ये नाक कटली, हे कटलं, ते कटलं. वहिनीसुद्धा बिरादरीमध्ये नाक कटून आलेले आहेत ना, पण यांना काही अधिकार दिला नाही आहे की बोलायचा. बाबा बोलतील, आई बोलतील, तुम्ही बोलसान, पण वहिनीचा काय अधिकार आहे? हा, राहिला प्रश्न रागिणीच्या एफडीचा. हा, रागिणीची एफडी तोडण्याचा हा जो कुठे विचार जो आहे ना, हा दादा तुमचा नाही आहे, हा साक्षर साक्षर वहिनीचा आहे. वहिनीला काय अधिकार आहे? हां, ननदच्या पैशावर नजर ठेवायची. हां, ते आई बाबांनी जोडून 10,000 5,000 जोडून एफडी बनवली. हां, ते रागिणीचं स्त्रीधन आहे, त्याच्यावरती कोणाचा अधिकार नाही आहे. म्हणजे तुम्हाला लोन काढायचं आहे, काय करायचं, तो पर्सनल मुद्दा आहे तुमचा. हां, म्हणजे काय लेक बायले का तुम्ही कशी टाकून देसान का? हां, पण ते तिच्या अधिकाराचे पैसे आहेत ना, त्यांच्या कोणाचा अधिकार नाही आहे. बाई अर्जू, थोडी शांत होय ना बेटा, शांत होय ना, अशानं वाढतच जाणार आहे. थांब बेटा, शांत होय अर्जू. अर्जू. नाही काकू, मी आज चूप नाही बोलन, खूप डोक्याच्यावर पाणी गेलं. हां, वहिनीने खूप हात पार केले आहे. वहिनी तुम्हाला कान खोलून सांगून दिलेली, इकून ऐका का तिकून ऐका, दादासमोर, आजीसमोर, सर्वांसमोर म्हणत आहे मी, तुमचा काही अधिकार नाही आहे आमच्या बहिणीबद्दल बोलायचा. आणि रागीला काळं तोंड करून गेली, हे करून गेली, पळून गेली, मागं लागून गेली, याच्यात तुमचा काही हस्तक्षेप करण्याची काही आवश्यकता नाही आहे. जर तुम्ही आता आमच्या दोघीच्या बहिणीच्या मधात जर बोलले ना तर माझ्यापेक्षा वाईट ननद तुम्ही कधी पाहिले नसेल. तुम्हाला हो करून आज पण तुम्ही कधी बोलली नाही, पण आज तुम्हाला मी चॅलेंज देते, तुम्ही आज माझ्या बहिणीच्याबद्दल एक शब्द बोलून दाखवा, मी किती हद पार करेल माझी, तुम्ही सोचू शकत ना. पुरा परिवाराला कळेल की अर्चना कोणत्या हदपर्यंत जाऊ शकते. मी सर्व हद तोडून टाकणार आहे. तुम्ही जर माझ्या बहिणीबद्दल एक शब्द बी अपशब्द बोलला, बोलून दाखवा तुम्ही आता, बोलून दाखवा. अर्जुन, तू अशी तर मला बोलायचंच नाही आहे. जई पाहिलं तरी तुम्ही बहिणी दाखवता, जई पाहिलं तरी दाखवता, माझा अपमान करता, तुमचं लहान नाही केलं मी, एकीले बी कदर नाही आहे वहिनीची. काय गलत बोलली मी? काय गलत बोलली? काही गलत नाही बोलली. हां, आता त्यांनी पडून लग्न केलं तर 5 लाख रुपये एफडीचे तसेच आहेत ना, मग ते एफडी आहे कशासाठी? हां, कशासाठी आहे? म्हणजे भावाला लोन काढून तुम्ही भावाच्या उरावर कर्ज करता आणि बापाचं दुकान टाकून घेता, म्हणजे का पुराणच अधिकार घेतलेला आहे का पुरा लोन गिनं फेडायचा? वहिनी, तर ते एक मर्यादा आहे बोलण्याची. हां, पण तोंड काळं करून गेली, हे काळं करून गेली. हां, तुम्ही ह्या गोष्टी फॅमिलीमध्ये बसून सुद्धा करू शकता. हां, बाबांना विचारून, तिच्यावर अधिकार रागिणीचा आहे, रागिणीला विचारून. हां, ह्या गोष्टी तुम्ही शांत दिमागाने बी करू शकतात. माझी बहीण एवढी पडलेली नाही आहे का, आम्ही बहिणी एवढ्या पडलेल्या नाही आहे की आमच्या बापाचा आमच्या भावाचा विचार नाही करू म्हणून तुम्हाला लोन काढायला लावू. पण एक पद्धत असते बोलण्याची, विचारण्याची, सहमती घेण्याची. तुम्ही डायरेक्ट म्हणता पळून गेली, निघून गेली, काळं तोंड करून गेली, आम्हाला तोंड काढायला जागा ठेवली नाही. हां, आणि असे बोलत आहे तिचे पैसे आपल्याला यूज करावे लागतात, तिचे घरी येऊ नका देऊ, हां, तिचं तोंड पाहू नका. तुम्ही कोण आहे आम्हाला घरी नाही येऊ देणारे? हे घर काय तुमचं नाही आहे ना दादाचं नाही आहे, हे घर अजून पण माझ्या आईबाबांचं आहे. हां, इथं आमचा अधिकार राहणारच आहे. हां, राहणारच आहे, हे आमचं माहेर राहणारच आहे. जोपर्यंत आईंचे आई वडील आहेत तो पण हे आमचं माहेर राहणार आहे. हां, तुमचं काही घर नाही आहे, तुम्ही आमच्या बापाच्या घरून इस्टेट कमवून नाही आणलेली आहे ही, समजलं ना? याच्यावर मला काही बोलायचं नाही बहीण तुमच्यासोबत. बापा बापा बापा, पाहणं किती हरकाट नंद आहे, <laughs> किती हरकाट नंद आहेत बापा.
माझ्या डोळ्यातून पाणी आणलं. कोणाचं भलं करायला पाहतो, मलाच बुरं समजतात या घरात नाही. भावजाईच खराब, भावजाईच खराब, मीच खराब, मीच खराब, सगळे लोक मलाच बोलतात. म्या घराच्या चांगल्यासाठी म्हटलं तर वरून उलटं पुलटं करून ही अर्चू महाराणी आली आणि पा किती बोलू राहिली, पा तुमच्या बायकोला किती बोलू राहिली. या घरात तर सुनीचा मान आहेच नाही ना, फक्त पोरी पोरीचाच मान आहे सगळ्या. नंदा नंदा आणि सुना आणतातच कायले मग. एवढे अत्याचार किती बोलली हे नाना मी भावजाईची एवढी चटर चटर बोलली मला. पण काय खरं नाही, भावजायांचं असे गेले आहे, कोणी गिनतच नाही भावजायांले.
अर्जू, हे तर बरोबर नाही केलं. हा, वहिनी आहे तू ते, मी मोठा भाऊ आहे तुया, तिचा मान मोठा आहे.
दादा मी कधीच बोलले दादा, हा मान मोठा आहे वहिनीचा, पण वहिनी हदा बोलू राहिली ना. हा, काही पण बोलून काय आम्हाला? हा म्हणजे काय आम्ही काय काही बोलायसाठी साव का आम्ही? नाही नाही दादा, चुकीच्या आहेत वहिनी, यावेळेस वहिनीचं चुकलं, आज पण हो करून नाही बोलले, पण वहिनीला काही अधिकार नाही आहे. हा मला बोलायचा अधिकार नाही आहे तर वहिनीला काय बोलायचा अधिकार आहे माझ्या बहिणीला रागिनीला? हा जे झालं ते झालं, आई बाबा बोलतील, आम्ही पाहून घेऊ काय करायचं आहे तर, पण वहिनीचा काही अधिकार नाही, हस्तक्षेप नाही बोलायचा.
हो, ते तिची एवढीच गलती आहे, ते सगळ्यांना चांगलं पाहिजे ना. हा, तिनं फक्त विषय मांडला, तो तिचा फक्त विषय सही आहे, पण थोडा गलत वेनं तिनं मांडला, तुम्ही लोकांना तेच गोष्ट पकडून घेतली.
बाई अर्चू बस, ये ये या पाहुणे बाई या, बस मा बस. आजी बघा ना दादा कसे बोलत आहेत, काय चुकीचं बोलली मी, काय चुकीचं बोलली का बरं मी? वहिनीने हात पार केलाय ना, वहिनीला काय अधिकार आहे आमच्या बहिणीला असं बोलायचं? आम्ही आमचे वडील आई वडील पाहून घेऊ ना. काय गलत आहे? पैशाची गोष्ट नाही आहे आजी, आई पैशाची गोष्ट नाही आहे, हे माणसा मनाची गोष्ट आहे. हा रागिनीला एवढं बोलून चाललं त्या, एवढं काय अधिकार आहे रागिनीला बोलायचा? बाई अर्जू ये मा ये, तू बस बरं, बस बरं, या जवाई बाई या, बस मा बस, बसून गोष्टी करा माया, असे भांडू नका बापा. मला कसं कसं होते तिकडं, माई रागिनी नाराज, तू बाई अशी बोलायला आली, तिकडं सून अशी करू आली, आम्ही काय करावं माय, आम्ही काय करावं? काकू मी फक्त बोलायला आलेली आहे, या वहिनीचे शब्द ऐकले ना माझ्याकडून सहन नाही झाले. कोणतीच मुलगी अशी शब्द आपल्या बहिणीबद्दल सहन नाही करू शकत, वहिनी जास्त अति करू राहिली होती म्हणून मी बोलली. बाई ये ना अंदर ये ना, या पाहुणे बाई या, बसा, बसून बोलू बरं ये.